Sickle cell या आजाराविषयी सांगणाऱ्या जाहिराती आपल्याला रेडिओवर, टीव्हीवर बऱ्याचदा ऐकायला आणि पाहायला मिळतात. पण हा आजार नेमका काय असतो, तो कोणाला होण्याची शक्यता अधिक, त्यावर काही उपचार आहेत का, याबद्दल अनेकांना माहीत नसतं. 19 जून हा दिवस जागतिक सिकल सेल म्हणून पाळला जातो. या निमित्ताने आज या आजाराविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Sickle या इंग्रजी शब्दाचा अर्थ म्हणजे गवत कापण्याचा विळा किंवा कोयता. सिकल सेल अॅनिमिया हा लाल रक्तपेशींमधील दोषामुळे होणारा आजार आहे. ज्या रुग्णांना सिकल सेल हा आजार झालेला आहे त्यांच्या लाल रक्तपेशी या विळ्याच्या आकारासारख्या वेड्या वाकड्या पद्धतीने दिसतात. याला सिकलिंग गुणधर्म असं म्हणतात. सिकल सेल रुग्णाच्या पेशींमधल्या हिमोग्लोबिन प्रथिनात दोष आढळून आल्यास त्याला सिकलिंग हिमोग्लोबिन असं म्हटलं जातं. या प्रकारच्या हिमोग्लोबिनमुळे लाल रक्तपेशींचे आयुष्य कमी होते आणि त्या लवकर फुटतात. त्यामुळे रक्ताचं प्रमाण कमी होतं आणि याच अवस्थेला अॅनिमिया असं म्हणतात. आणि म्हणूनच त्यामुळे या आजाराला सिकल सेल अॅनिमिया असं नाव पडलं. हा आजार पूर्णतः अनुवांशिक आहे. हा आजार प्रामुख्याने आदिवासी, दलित आणि इतर मागासवर्गीय समाजांमध्ये आढळतो. पुण्यातील बीजे वैद्यकीय महाविद्यालयातील अनुवांशिक गुणदोष विभागाने राज्यातील विविध जाती जमातींचे या आजारासाठी सर्वेक्षण केलंय. तसेच नागपूरचे इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांनी विदर्भातील काही जिल्ह्यांचे सर्वेक्षण केले. त्या आधारे नंदुरबारमधील भिल्ल व पावरा आणि गडचिरोलीमधील माडिया, गोंड, परधान या आदिवासी समाजांमध्ये सिकल सेलचे प्रमाण सगळ्यात जास्त असल्याचं दिसून आलंय. तसेच नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांमधल्या दलित समाजातही हा आजार आढळत असल्याचं दिसलं आहे. देशभरात या आजाराचे सुमारे 10 लाखांहून अधिक रुग्ण असून महाराष्ट्रात त्याचे सुमारे 2.5 लाख रुग्ण आहेत. अनुवांशिक असल्याने आई वडिलांकडून हा आजार अपत्यांमध्ये येतो. अपत्यांमध्ये वरती सांगितल्याप्रमाणे सिकलिंग गुणधर्म आहे की नाही हे ओळखण्यासाठीची रक्ताची सॉल्युबिलिटी टेस्ट उपयुक्त ठरते. सध्या सर्व सरकारी दवाखान्यांमध्ये सिकल सेल रुग्णदोष तपासणी सुविधा उपलब्ध आहे. या आजाराच्या सुरुवातीच्या काळात रुग्णांमध्ये शारीरिक थकवा, सांधेदुखी, रक्तक्षय, डोळे पिवळसर दिसणे अशी काही लक्षणं दिसतात. काही वेळा वेड्यावाकड्या दिसणाऱ्या सिकल सेल्स रुग्णांच्या सूक्ष्म रक्तवाहिन्यांमध्ये अडकतात आणि त्या रक्तवाहिनीमधील रक्तपुरवठा खंडित होतो. वैद्यकीय भाषेत यालाच क्रायसिस असं म्हणतात. ही लक्षणं या आजाराच्या रुग्णाला वयाच्या तिसऱ्या किंवा चौथ्या वर्षापासून दिसू लागतात. वय वाढतं तशी लक्षणांची तीव्रता वाढते. हा अनुवंशिक आजार असल्याने तो औषधाने बरा होणारा नाहीये. पण आता वैद्यकीय क्षेत्रात अनेक नवीन शोध लागत आहेत. त्या आधारे पाश्चिमात्य देशात bone marrow transplantation, gene therapy, stem cell transplantation अशा आधुनिक उपचारांचा या आजारावरती यशस्वी प्रयोग झालेला आहे. या उपचारांनी हा आजार बरा होऊ शकतो, पण हे उपचार खर्चिक असल्यानं देशातील सामान्य नागरिकांना हे परवडणारे नाहीयेत.
सिकल सेल गुणधर्म असलेल्या व्यक्तींशी लग्न केल्यास त्यांच्या होणाऱ्या अपत्यातही सिकल सेल गुणधर्म आढळून येतो. महाराष्ट्र आरोग्य मंडळ ही एक स्वयंसेवी संस्था असून या संस्थेतर्फे नंदुरबार जिल्ह्यातील धडगावांमध्ये सिकल सेल दवाखाना चालवला जातो. तेथे सिकल सेल आजाराचं निदान आणि उपचार हे मोफत पद्धतीने केले जातात. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या TOD मराठीला जरूर सबस्क्राईब करा.